ते मी तुळशीला ठेवते.
नाहीतर मी तुम्हाला बाहेर करू का माझ्या
ह्याच्यात पाहिजे.
बसते लहान पोरे आहेत, इकडं तिकडं मुली आहेत. आत्ताच आले मी मंदिरात. हो हा, येते एक दहा पंधरा मिनिटं लागतील.
हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आत्ता सगळं आवरलेलं आहे आणि आत्ता निघायचं आहे मंदिरामध्ये. तर ताटामध्ये काय काय घ्यायचं ना ते पण बघूयात. ये की
सो बघू शकता सकाळी सकाळी उठून मी पुरणपोळीचा स्वयंपाक पण बनवलेला आहे. सो आणि सगळं आवरले. तर आत्ता मंदिरात निघायचं आहे. सो चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो बघू शकता सगळा पुरणपोळीचा स्वयंपाक झालेला आहे, पण त्याचा ना स्पेशल एक नवीन ब्लॉग्स येईल. तोपर्यंत चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
बघू शकता हे दोन दोन विड्याची पानं आहेत. तर हे पूर्ण पाच म्हणजे दहा पानं आहेत, म्हणजे पाच विडे झाले. सो आत्ता काय काय लागणार आहे ते बघूयात. हो, सो हे आहे वटीचं सामान. तर पाच सुपाऱ्या आहेत, पाच खोबऱ्याचे तुकडे आहेत, पाच हळकुंड आहेत, पाच वेलची, पाच रुपये म्हणजे एक एक रुपयाचा शिक्का आपल्याला पाच नाणे घ्यायचे आहेत, पाच बदाम आणि पाच खारका घेतलेला आहे मी. गेवडा, गेवड्याच्या पाच शेंगा आहेत, म्हणजे आपल्याला पूर्ण ना पाच पाच घ्यायचे. आणि ह्या ह्या शेंगा पण भुईमुगाच्या पाच, वांग्याच्या फोडी पाच केलेल्या आहेत, गाजराच्या फोडी पाच आहेत, पावटा आहे तो पाच आहे, वाटाण्याच्या शेंगा आहेत त्या पाच आहेत आणि पाच काढलेल्या आहेत, पाच उंब्या, पाच ऊसाच्या कांड्या काढलेल्या आहेत, पाच बोरं आणि पाच हरभऱ्याचे सोले. सो असं मी पाच पाच काढून घेतलं. हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि पुसून ठेवलं आहे. सो बघू शकता. आणि आत्ता आपल्याला काढायचं आहे अजून साहित्य आहे. तर आता आपण हे कसं भरायचं ना ते बघूयात, कारण की सगळीकडे वेगवेगळी पद्धत असते बनवायची. तर आमच्या इकडं म्हणजे अशी आहे. सो आत्ता मी घेतलेला आहे खण आणि आत्ता काय करायचं आहे आपल्याला, हे मी हे पण मी स्वच्छ धुवून घेतलं आहे. सो आत्ता सगळ्यात अगोदर आपल्याला लावायचं आहे हळदी कुंकू. अगोदर स्वतःला लावून घ्यायचं, नंतर ओ हळद कुंकू आले आहे एकच मिनटं. सगळ्याला आपल्याला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. रुद्रांशना काय बरं आले एकच मिनटं बाळा. अगोदर सगळं ह्याला हळद कुंकू लावून घेऊयात आणि मग सगळं ह्याच्यात साहित्य आहे ते भरून घेऊयात. थांब, सो सगळ्यामध्ये ना एक एक भरून घ्यायचं आहे.
सगळ्यामध्ये ना एक एक भरून घ्यायचा. भरायचं का मम्मी?
थांब दोन मिनटं.
नाही बोलणार.
सगळ्या ह्याच्यात एक एक ऊस भरून घ्यायचा आहे.
सगळ्याच्यात ऊस भरून घ्यायचा.
स्वतः एक एक ना पावटा लावून घेऊयात. स्वतः एक एक बोर टाकून घेऊयात. रुद्रांश ना एवढा मध्ये मध्ये करतो की मला. सो एक एक हरभरा टाकून घेऊयात. वांग्याच्या फोडी लावून घेऊयात. आणि आता राहिल्यात भुईमुगाच्या शेंगा,
आणि आता राहिले ठेवचे शेंगा, त्या पण भरून घेऊया.
त्या पण भरून घेऊयात. आणि आत्ता भरायचं आहे विड्याचे पानं आणि साखर फुटाणे आणि हळदी कुंकू.
वऱ्याची पानं, साखर फुटाणी.
सो आत्ता बनवूयात
मी मी लावून घेतलाय ग.
विडा. सो खोबरं, सुपारी, बदाम,
खोबरं, बदाम,
वेलची, नाणं आणि खारीक आणि हळकुंड.
उलटा ठेवता का सर?
सो आत्ता काय करायचं आहे, हे आपल्याला पाच विडे बनवायचे आहेत, तर सेम असेच बनवायचे आहेत.
ज्ञानकुंड. खोबरं भरलंय का? हे असे बनवायची हाय. तर बघा,
रुद्रांश ना आम्हाला खूप मदत करू लागतो आहे ना, मदत नाही मध्ये मध्ये करतो खूप.
नाही मी मदत करायला लागलो.
सो बघू शकता आता हे झालेले नाही, ती नाही ठेवायची बाळा, नाही.
ती नाही ती त्याला जागा आहे का नाही?
आता हे झाले विड्याचे पानं, मी पाच केलेले आहेत. स्वतः एक ह्याच्यामध्ये भरून घेऊयात कॅरीबॅगमध्ये, म्हणजे एका ताटामध्ये न्यायला सोपं राहील.
मग हे बघायचं कॅरी बॅग मध्ये.
सो बघू शकता मस्त ताट आता तयार झालेलं आहे. आता मंदिरात जायला स्वतः मला पण आवरायचे, साडी वगैरे घालायची. आणि नंतर आता मी हे काय करणार आहे, हो एका ताटामध्येच भरून घेणार आहे सगळं.
मम्मी बिलू करते घाला बिलू
अजून ह्याच्यामध्ये काड्याची पेटी आणि अगरबत्ती ठेवायची राहिली.
काय तर हे घाल
सो आता अगरबत्ती एक आणि काड्याची पेटी मंदिरात गेल्यावर लागेल. कुठं काड्याची पेटी ठेवली बाळा तू?
हे ते
इकडं ठेवली काड्याची पेटी.
मी चपाती बनवत
तर बघू शकता मी काय केलेलं आहे, एक एक ओटी आहे, तर एक एका कॅरीबॅगमध्ये भरून घेतली, म्हणजे एक एक ताटामध्ये भरायला व्यवस्थित जातं.
आहे. ती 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 आहे. ताटामध्ये भरायला
आणि आता झालेले आपले ताट तयार. आता मी माझं आवरून घेते आणि रुद्रांशचं पण आवरते.
दिली
ये की.
येतो.
सो चला आता मंदिरात जाऊन येऊया आणि नंतर मग जेवण वगैरे राहिले. पुरणपोळीचा स्वयंपाक झालाय सकाळीच.
आता आम्ही चाललो गणपती मंदिरामध्ये.
नाही इथं गणपती मंदिर नाही.
वहिनीसोबत येणार होत्या पण त्यांना दुसऱ्या मंदिरात जायचं, तिकडे लांब आहे, त्याच्यामुळे मग मी म्हटलं नाही आत्ता पण इथल्याच मंदिरात जाऊन येऊयात.
तुला सांगितलं ना एकदा.
हो हाताला धरून चालते का? मंदिरात आलो गणपती मंदिरात. रुद्रांश आणि मी सो दोघंच आहोत.
बस की तू बी बस जा की तू बी बस.
लहान पोरे आहेत, इकडं तिकडं मुली आहेत. आत्ताच आले मी मंदिरात. हो हा, येते, एक दहा पंधरा मिनिटं लागतील.
थांब थांब दोन मिनटं बाळा. स्वतः झालं पावसा वगैरे सगळं झालंय आणि आत्ता निघाले घरी. तर आत्ता वाजले ते एक. चल रुद्रांश, हे रुद्रांश चल. त्याला ना घरी यायला नको वाटायला लागले, त्याला त्याला वाटतंय की अजून थांबावं जास्त वेळ, पण आत्ता एक वाजलाय आणि अजून जेवण वगैरे राहिलेलं आहे. तर चला निघूयात. सो इथून मंदिर जवळच आहे आणि ज्या काकूसोबत येणार होते ना मी, म्हणजे फर्स्ट टाईम ह्या मंदिरात आले, तर काकूसोबत येणार होते, त्यांचं सगळं आवरलं, पण त्यांना तिकडं दुसऱ्या मंदिरात जायचं आहे.
आवरून बसले काकू घरी ना मम्मी.
आवरून बसल्या. अरे बाळा, त्यांना दुसऱ्या मंदिरात जायचं आहे. सो म्हटलं चला, कारण की ते खूप लांब आहे, रिक्षाने जायचं आहे म्हटल्या. तर म्हटलं चला आता आपण एकटेच जाऊयात. रुद्रांशला घेऊन आले मी, जास्त कोणासोबत ओळख नाही काही नाही, नवीन असल्यामुळे.
तुला दुसऱ्या मंदिरात जायचं का?
चला.
आपण तिथं दुसरं मंदिर आहे का तिथं?
आणि मेन म्हणजे तिथं जास्त व्हिडिओ पण नाही काढला, फोटो पण नाही काढला, कारण की कोणासोबत जास्त ओळख नव्हती, मग कोणाला काढ म्हणणार ना मोबाईलमध्ये. आणि रुद्रांश काय व्यवस्थित काढत नाही. सावकाश चल बाळा. स्वतः चला घरी जाऊयात, जेवण करायचं आहे अजून. स्वतः आले घरी, जवळच अगदी पाच मिनिटाच्या अंतरावरच आहे. काकू अजून नाही आल्या कारण की त्यांना लांब जायचं आहे त्याच्यामुळे. तर चला आजचा ब्लॉग्स मी इथंच एंड करते. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल पण सबस्क्राईब करा, त्यासाठी बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात तुम्हाला भेटेल. तर चला आता जेवण करायचे. रुद्रांशनी थोडंसं नाश्ता केलेला आहे.
नाही ह्यातला खायचंय.
हो थांब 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 थांब.